चार खासदारांचा पक्ष म्हणून थापाड्या असलेला rashtravadi congress पक्ष येत्या निवडणुकीत दोन नंतर एक खासदारावर येईल. घरातल्या एकाच खासदारावर देश चालणार आहे का, अशी खिल्ली ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी करून rashtravadi काँग्रेसचा समाचार घेतला.
खर्डा ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी त्या आयोजित जाहीर सभेमध्ये बोलत होत्या. यावेळी जलसंधारण व राजशिष्टाचार मंत्री राम शिंदे, खासदार दिलीप गांधी, आमदार सुरेश धस, खर्डा सरपंच संजय गोपाळघरे, भाजपचे तालुका अध्यक्ष रवी सुरवसे, पंचायत समिती सभापती सुभाष आव्हाड, उपसभापती राजश्री मोरे, पंचायत समिती सदस्या मनीषा सुरवसे, बाजार समितीचे सभापती गौतम मुतेकर, जामखेड नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, शहर अध्यक्ष सोमनाथ राळेभात, युवा नेते बाजीराव गोपाळघरे आणि तालुक्यातील भाजपाचे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा नेते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रसंगी बोलताना ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या की खर्डा गावासाठी सुमारे बारा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख दहा हजाराचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नगर beed परळी रेल्वे मार्गाचं काम वेगाने सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांसाठी घरकुल, मोफत गॅस व शेतकऱ्यांसाठी विविध योजनेची अंमलबजावणी केली आहे. अमृतलिंग प्रकल्पामुळे खर्डा गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. rashtravadi congress पक्षातून माझ्यावर फक्त घरातलेच आरोप करीत धनंजय मुंडे यांचं नाव न घेता टीका केली आहे.
जेवढा विकासाचा निधी हा एखाद्या पूर्ण विभागाला यायचा, तेवढा निधी आता अख्ख्या तालुक्याचा त्याच्यापेक्षा दहा पट निधी येत आहे. मला वाटतं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये रामभाऊ, मी आपल्याला जेवढे काम दिले तेवढे गेल्या पन्नास वर्षामध्ये सगळ्या विभागाचे मिळून सुद्धा आपल्याला एवढे काम आले नसतील. सत्तर वर्ष या लोकांनी राज्य केलं, नुसत्या गप्पा आणल्या, नुसत्या, एकही काम केलं नाही. आणि आज आम्ही एक काम करण्याची ही झाकी दाखवली. चार वर्षामध्ये ज्या स्पीडने काम केले, आज रेल्वे बनवली, National हायवे बनवले, जलसंधारणाच्या माध्यमातून शेतकऱ्याला पाणी पाजलं, त्याच्या शेताला पाणी पाजलं, गरीब गावागावामध्ये माझ्या मायमाऊलीच्या डोक्यावरचा हंडा खाली टाकला. आता भीषण दुष्काळ परिस्थिती, पण या दुष्काळ परिस्थितीत सुद्धा कधीही जन्मामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये कोणीही दुष्काळाची पाहणी शेवटच्या ऑगस्टच्या शेवटी करायला आलं नाही. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सगळ्या जिल्ह्यांचा दौरा केला, सगळ्या पालकमंत्र्यांना आदेश दिले आणि आम्ही दौरा करून आता सगळ्या दुष्काळ सदृश परिस्थिती या maharashtra मध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आणि त्याच्यासाठी केंद्राला मदत मागितली.
तुम्ही नुकतंच वाचलं असेल, साडेचार हजार कोटीची मदत केंद्र शासनाने खरीपाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. आम्ही एक एक खासदार निवडून देऊ आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा करण्यासाठी एक एक आमदार निवडून देऊ. आणि मला विश्वास आहे की आपल्या परत लोकप्रतिनिधीला परत एकदा नामदार म्हणून आणि अजून चांगल्या मोठ्या खात्यांवर बघण्यासाठी आपण राम शिंदेच्या पाठीमागे ताकद. मी फार वारं ऐकलं इकडून तिकडून अफवा, कोण उभं राहणार आहे, काय उभं राहणार आहे, अजून लोकसभेचं काही खरं नाही. चार खासदारांची ही पार्टी rashtravadi आणि हे निघाले विधानसभा लढायला. आधी तुमच्या खासदाराचं तर बघा, तुमचे चारचे दोन होतील, दोनचे एकच राहील घरातला, दुसरे खासदार तर येणार नाहीत. चार खासदाराच्या जीवावर देश चालवायच्या गप्पा आणणाऱ्या या पार्टीच्या तर लबाडाचं आमंत्रण आहे, ते जेवल्याशिवाय खरं नाही. यांच्या वाटेला आपण जायचं काम. धनगर आरक्षणाचा विषय हा केंद्राकडे आहे आणि केंद्रामध्ये चांगला अहवाल पाठवण्यासाठी सरकार आज पूर्णपणे सक्षमपणे आणि मानस आहे. मी तुम्हाला विश्वास देते की हा सुद्धा अहवाल अत्यंत चांगल्या पद्धतीने सकारात्मक आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही गरिबांना वंचितांना जो शब्द दिला आम्ही तो पाळतो. तुम्ही जरा हातामध्ये लाटणं घ्या, बस झालं हे, बरोबर आहे का नाही? पाणी पाजणाऱ्याला लक्षात तुम्ही ठेवताल का? दारू पाजणाऱ्याला? दारू कोण कुणाची बेजारी होती? भाऊंना पण मनापासून शुभेच्छा देते. त्यांची बहीण म्हणून मी तसं वयाने लहान आहे, पण तरीही आता मुंडे साहेबांच्या भूमिकेत असल्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीशी त्यां सदैव राहील. आणि त्या त्यांचं मला माहीत नाही, पण त्यांचा मुलगा माझा फार फॅन आहे. तू हे गेले होते भेट, कुठे गेले तुम्ही? त्रिपुरा, बरोबर आहे? त्रिपुराला फिरायला गेले. त्रिपुराचे कलेक्टर म्हणले चला आमच्या मुख्यमंत्र्यांचं घर दाखवतो. तर राम नाही सिक्कीम सिक्कीमला गेले. त्यांनी म्हणे चला आम्ही मुख्यमंत्र्यांचं घर दाखवतो. तर रामभाऊचा मुलगा म्हणतो आपल्या पंकजा ताईचं आहे का? <laughs> मी म्हणलं त्या लेकराला आपली आत्यावर प्रेम आहे.
पालकमंत्री राम शिंदे यावेळी म्हणाले, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तालुक्यातील रस्त्यांसाठी वीस कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. मागील साठ सत्तर वर्षापासूनचा विकासाचा अनुशेष भरून काढला आहे. तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती पाहता लवकरच जनावरांसाठी छावण्या सुरू करण्यात येतील व त्याची सुरुवात खर्डा येथून होणार आहे.
येतो, गावात येतो, सगळीकडे सांगतो. तेव्हा आता जास्तीचा वेळ ताईच्या आणि तुमच्यामध्ये घेण्याची माझी इच्छा नाहीये, परंतु ताईंनी आपल्याला पंचवीस पंधरा मध्ये पाच कोटी रुपये आणि विशेष निधी मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये निधी तर दिलाच, पण विशेष निधी वीस कोटी रुपयाचा दिला, त्याबद्दल खर्डा पंचक्रोशीच्या आणि कर्जत जामखेडच्या जनतेच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सुरेश अण्णांनी जसं सांगितलं की जलयुक्त शिवाराचा तुम्ही पाया रचला आणि त्याच्यानंतरची कार्यवाही माझ्याकडे दिली. मुंडे साहेबांनी अमृत लिंक आणि भुतवडा लिंकच्या संदर्भामध्ये जे सांगितलं, त्यांनी भूमिपूजन केलं आणि वीस वर्षानंतर या कामाचा आता हे पूर्णत्वाकडे आपल्या हस्ते जात आहे, यासाठी तुम्हाला आम्हाला इथे आणायचं होतं. आणि वीस वर्षानंतर अमृत विंग हा प्रकल्प पूर्ण व्हावा म्हणून शेतकरी प्रतीक्षेत होते. आज तो प्रकल्प पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून सुरेश अण्णांनी ज्या पद्धतीने भाषण केलं, बराच वेळ भाषण केलं, त्यामुळं तुमचं भाषण आम्ही लांबूनच ऐकायचं होतं. आज खऱ्या अर्थानं आम्हाला तुमचं भाषण जवळून ऐकायची संधी पंकजाताईंनी उपलब्ध करून दिली. परंतु या पुढील कालखंडामध्ये देखील अशाच प्रकारचं सहकार्य आमच्या पाठीशी ठेवावे आणि निश्चित स्वरूपामध्ये हा कर्जत जामखेड सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये काया पालट आणि मिळालेल्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वतोपरी सगळ्या गावात, वाड्या वस्तीवरती, आता प्रत्येक गावाच्या वाडी वस्तीवरती देखील सांगू शकतो, परंतु आता ती वेळ नाही आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये या सरकारच्या कालखंडामध्ये सर्वतोपरी आपल्याला निधी आणण्याचं काम आपण सर्व ताई आणि सर्व मंत्रिमंडळ.
यावेळी आमदार सुरेश धस, भाजप तालुका अध्यक्ष रवी सुरोसे यांनी मार्गदर्शन केलं आहे.
त्या बाबतीमधले बातमी बाब आहे. सहा मे एकोणीसशे नव्याण्णव ला मुंडे साहेबांनी याचा पाया रचला आणि आज त्याचा कळस पंकजाताईंच्या हस्ते या ठिकाणी झालेला. एम I D सीचं काम अजूनही तिथं झालेलं नाही. भागामध्ये तेरा कोटी असतील, परंतु संपूर्ण त्यांच्या मतदारसंघामध्ये जास्तीचा निधी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. मंत्री महोदय, एक विनंती आहे, आणखी एक निर्णय ह्या दुष्काळाच्या कालावधीमध्ये करून घेण्याची आवश्यकता. चौदा जिल्ह्याचा जो आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त म्हणून जो समावेश मागच्या दुष्काळामध्ये तुम्ही आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केला, त्याचा फायदा आजही शेतकऱ्याला मिळतोय की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये पाच किलो प्रति माणशी धान्य मिळतंय. आता मिळतंय का नाही? आणि ओके मिळतंय. पहिले लोक या सरकारच्या कालावधीच्या अगोदर जे आमचं सरकार होतं, आमचं ते आमच्या पक्षाने आम्हाला पार्श्वभागावर लाथ घालून हाकललं. आता आम्ही काय केलं होतं बाबा एवढं, जे आता तुम्ही नगर जिल्ह्यात केलं तेच आम्ही केलं होतं. आता आम्हाला तिकडं फाशी, म्हणजे ज्याचा आहे वशिला त्याला त्याचं गेलं कुत्र काशीला, आणि ज्याचा नाही वशिला ते आमच्यासारखं गेलं फाशीला. असे दुकानदाराच्या दारात लोक जायचे. दुकानदार मायबाप दोन चार किलो द्या ना. दुकानदार म्हणत दुकान बंद झालं उद्या दे. दुकानदार काय म्हणायचा, स्वस्त धान्य दुकानदार अभि नाही कल. हो ना, गरीब माणूस त्याची थैली घेऊन गेलेला माघारी यायचा. दुकानदार तेवढं देणार राव.
आता उलट झालंय हे भाजपच्या सरकारच्या काळात. हे लोक म्हणतात ना लय वाईट झालं, लय वाईट झालं, हे वाईट झाले. पहिलं दुकानदार स्वस्त धान्य दुकानदाराच्या दारात माणूस होता, आता दुकानदार माणसाच्या दारात ये लाव ना अंगठा, अंगठा लाव म्हणतोय, कारण त्याचा अंगठा लावल्याशिवाय ह्याचं धान्यच बाहेर पडत. ऊस लावा नसला तर पोराचा लावा, कोणाचा बी लावा, पण अंगठा लावा.
तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नारायण राऊत यांनी केलंय. प्रास्ताविक संजय गोपाळघरे यांनी केलं असून आभार वैजनाथ पाटील यांनी मानले आहेत.
झाला तरी आपण सर्व या ठिकाणी थांबला त्याबद्दल खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ऐतिहासिक नगरीमध्ये आणि या खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने माननीय आमदार पंकजाताई मुंडे आणि राम शिंदे साहेब खासदार साहेब यांचं हार्दिक असे स्वागत करतो. गेल्या चार वर्षापासून ही ग्रामपंचायत भाजपच्या ताब्यात आहे. विविध विकास कामाच्या रूपाने या ग्रामपंचायतने आतापर्यंत खूप काही मोठे काम केले. या ऐतिहासिक नगरीमध्ये आता नव्वद टक्के जवळजवळ अंडरग्राऊंड गटार झाले, लाईटचं काम झालंय. या ठिकाणी.
म्हणून माननीय मुंडे साहेबांनी त्यावेळेस या तलावासाठी निधी दिला होता आणि त्याच्यानंतर काही वीस वर्षाने ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्याच वेळेस उर्वरित कामासाठी निधी मिळाला आणि आज आपण आपल्या हाताने त्या तलावाचं भूमिपूजन झालं. आज ताई खर्डा या ठिकाणी तेरा कोटी कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पणचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.